आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर राज्याचे शिक्षण मंत्री भुसे यांनी बागलाण तालुका दौऱ्यावर असताना अनेक शाळांना भेटी दिल्या. यात आदिवासी भागातील सिद्धिविनायक ग्रामीण मंडळाला भेट देऊन संस्थेच्या कामकाजाची पाहणी केली आहे. सिद्धिविनायक मंडळ संस्थेच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच बालगृह अशा शाखा आहेत. ज्येष्ठ नेते साखरचंद कांकरिया व दिलीप कांकरिया या संस्थेचे कामकाज पाहतात. शंभर टक्के आदिवासी भागात ही संस्था असून संस्थेचे कामकाज गेल्या अनेक वर्षांपासून स्वच्छ, पारदर्शक आहे. मागील दोन दिवसांपूर्वी शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी दादाजी भुसे हे मांगीतुंगी येथील मराठी शाळेत जात असताना रस्त्यावरील असलेल्या भिलवाडा या शाळेला त्यांनी भेट दिली. सर्व कामकाजाची पाहणी केली. संस्थाचालक, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व पालकांशी सुसंवाद साधला. शालेय इमारत आवारातील स्वच्छता, पटसंख्या, दैनंदिन कामकाज पाहून त्यांनी संस्थेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. आगामी काळात संस्थेच्या प्रगतीसाठी शासन दरबारी अडचण आल्यास आपण सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू, अशी प्रतिक्रिया नामदार दादाजी भुसे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी शिक्षणाधिकारी नितीन बच्छाव, गट शिक्षणाधिकारी चित्रा देवरे, विस्तार अधिकारी नवनाथ पवार, केंद्रप्रमुख एस एम शिवदे हजर होते. संस्था अध्यक्ष साखरचंद कांकरिया व दिलीप कांकरिया यांनी दादाजी भुसे यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तर मुख्याध्यापक भामरे सर यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. आपण ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाचे काही घेणे आहे असे समजून आदिवासी भागातील सर्वसामान्य गरिबांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी आमची संस्था काम करत आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आमच्या संस्थेला भेट देऊन मदतीचे आश्वासन दिले आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानले आहे, असे उद्गार संस्थेचे अध्यक्ष साखरचंद कांकरिया यांनी काढले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.